तेलगाव परिसरामध्ये सुंदरनगर या ठिकाणी आज स्वर्गीय सुंदररावजी सोळंके साहेब केसरी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे की महाराष्ट्र केसरी ज्या प्रकारे स्पर्धा होतात त्याचप्रकारे या बीड जिल्ह्यामध्ये स्वर्गीय सुंदररावजी सोळंके साहेब यांच्या नाव या ठिकाणी गदा असते आणि दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी त्यांची आज जयंतीनिमित्त कुस्ती स्पर्धा घेण्यात आल्या या गद्याचे मानकरी ठरले सूरज मुंडे आणि या महाराष्ट्रामध्ये भरपूर पैलवान घडवले त्यांच्याच तालीममध्ये अनेक महाराष्ट्र केसरी घडले असे जालिंदर राबा मुंडे आपल्यासोबत आहेत त्यांनी आज महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर या ठिकाणी मोठी तालीम गेल्या अनेक वर्षापासून चालवली आणि बीड जिल्ह्यामध्ये अनेक या ठिकाणी पैलवान घडतात तो उसतोड मजुरांचे जे मुलं आहेत त्यांना एक मोठा पैलवान होण्यासाठी मोठा खेळाडू जिल्हास्तरीय राज्यस्तरीय व या ठिकाणी देशाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी जे घडवतात ते आज आपल्यासोबत आहेत त्यांचाच मुलगा या ठिकाणी आज या किताबाचा मानकरी झाला आहे अबा या ठिकाणी पार पडली काय आनंद व्यक्त करायला काहीच नाही आमचं काय झालं मराठ किसलीची तयारी आहे जंग जंग प्रचंड आलेली दोन दोन मला वाटतं शिवाजी केंद्रान चौदा पासून आपल्या जिल्ह्याला महाराष्ट्र दिसली नाही त्यामुळं आता लोकांची तरी मायका औरडे तीन महाराष्ट्र दिसली माझी चालू होती तर आपल्यातला एकूण तरी महाराष्ट्र किसली जायला पाहिजे आमचं हे मागणी ह्याच्यामुळे तयारीच आमची महाराष्ट्र किसली चालू आहे आनंद अगदी आनंद हे आनंदच आहे की मुंड्या पण भरपूर कष्ट असं घेतलेला आहे त्याच्यामुळं आबाचा मुलगा महाराष्ट्र जो असं बरेच जण आलं वाटतं पुतण्या हवा मुलगा हवा पण घरात घरात मुंडे घरांना काळजी पाहिजे आज आपण गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांचे जी मुलं आहेत त्यांना महाराष्ट्र के केसरीसाठी आपण भरपूर कष्ट घेतले तर आपल्या मुलासाठी कशा प्रकारे आपण कष्ट घेत आहात आणि काय आपल्या पुढील भावना आहेत कशा प्रकारे तरी किती वर्षात महाराष्ट्र काय वाटतं आपल्याला समजा तर यंदा यंदा महाराष्ट्र कुस्ती किंवा पुढच्या वर्षी शंभर टक्के फक्त लागायला की मोठी जर दुखापत नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये गादा आमची नक्कीच असेल मी अगदी माझ्या जिल्ह्याला शब्द देतो माझं गाव भोगलवाडी आहे पण भोगलवाडीचं काय माझं गाव असल्यामुळे अगदी म्हणजे हेच आहेच आहे माझं पण अख्ख्या जिल्ह्याला शब्द देतो की महाराष्ट्र कुस्तीची गादा सूरज मुंडे गणेश मुंडे यांच्या रुपांना शंभर टक्क्यांचा आणि गरीबाचं तुम्ही सांगितलं गरीबाचं कसं आहे आपल्या पीड जिल्ह्यातलं कोण आलं तर मी ती पिन घेता गजो आहे तीन किलो तूप तीन किलो बदाम म्हणजे माझ्या ऐवजी जी जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करतो एकूण साधारणतः किती मल्ला आपल्या कुस्ती केंद्रामध्ये आता जवळजवळ एक तीनशे तीस तीनशे चाळीस मल्लं माझ्याकडे दोन कोच आहेत मी जरी असा बाहेर गेलो तरी कोच आणि ऑनलाईन सगळं टी व्ही सी सी टी व्ही वगैरे म्हणजे जे आधुनिक पद्धतीने जगात काय कुस्ती चालली मॅट असेल जिमनॅस्टिक असेल जिम असेल पूर्ण अगदी म्हणजे माझ्याकडं सगळं राहण्याच्या हॉस्टेलपासून ते पूर्ण पैलवान ऑलिम्पिकचं मेडल आणू शकतो ह्या मनच पूर्ण तयारी आज या ठिकाणी आपल्यासोबत राजेंद्र होते त्यांचा थोडं काय आनंद व्यक्त आज आपल्याला हा गदा सगळ्यात तिसरं वर्ष आहे जवळपास बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण आनंद झालेलाच आहे कुठली इच्छा आहे आपल्या आज की कुस्ती क्षेत्रामध्ये आपण कुठपर्यंत जायची आपली इच्छा आहे महाराज केसरी हिंदी केसरी भारतातला कशा प्रकारे महाराष्ट्र आणि सहकार्य असतील तर आपल्यापेक्षा मेहनत करत असतात तर आपलं काय पुढील उद्दिष्ट आहे सगळ्यांनी मेहनत करा बराच कोपाल विजयश्री खेचून आणण्याचा प्रयत्न सगळे करतात आज मी आणले सुंदर केसरी आणि अगदी कारखान्या परिसरामध्ये असणारे जे की अगदी साधारण गरीब कुटुंबातून ज्यांनी आज नावलौक केलं आणि पूर्ण जे काही महाराष्ट्रभर कुस्त्या होतात त्या ठिकाणी ते एक कुस्ती निवेदक म्हणून काम करतात महादेवजी मजमुले आणि त्यांची खूप इच्छा असते की स्वर्गीय सुंदररावजी सोळंके साहेबांनी जशा प्रकारे या ठिकाणी कुस्त्याचं आयोजन केलं होतं तेच उद्दिष्ट या या ठिकाणी ठिकाणी त्यांनी अनेक वर्षापासून राबवत आहेत काय उद्दिष्ट आणि या ठिकाणी आपण आयोजन केलं होतं मी कुस्तीवेद महादेव मुजुले कारखान्यावरती ड्युटी करतो मी साहेबांचं स्वप्न कुस्ती हाच साहेब आहेत असताना फार मोठी कुस्ती स्पर्धा व्हायची पॉईंटवरल्या कुस्त्या असायच्या आणि साहेबांनी कारखान्यामध्ये भरपूर पैलवान मंडळी घेतलेली आहे साहेबांचं फार प्रेम होतं कुस्तीवरती मनामध्ये विचार आला साहेबांच्या जयंतीनिमित्त कुस्तीचं सा मैदान घेत घेत घ्यावं आणि भैयासाहेबांना विचारलं भैया साहेब लगेच होकार दिला आज ती तिसरं वर्ष आहे ही सुंदर रत्न केसरी कुस्ती स्पर्धा कारखान्यावरती होते ह्याचा फार मोठा आनंद आहे आणि आयोजन करत असताना सर्वजण सहकार्य करतात भैया साहेब असतील दादा असतील आमदार साहेब असतील सर्व आमच्या पाठीशी उभं राहतात धन्यवाद या ठिकाणी एक अनुभवी मल्ल आहे आणि साहेबांच्या या ठिकाणी जयंती आहे साहेबांची साहेबांची जयंती आहे काय आठवणी सांगा साहेबांच्या साहेबांबद्दल कुस्ती क्षेत्रामधली काय आठवणी सांगा साहेब कशा प्रकारे कुस्तीकडे पाहत होते साहेब कुस्तीकडे कशा प्रकारे पाहत होते आपल्या जिल्ह्याचे कुस्त्या वरती कुस्त्या घेत होते कसं मार्गदर्शन लावायचं साहेब परिवारला कुस्त्या घेतो तर त्या खाली चौऱ्याहत्तर किल्ला एक नंबरला बसतो पण साहेबाचा कुस्तीवर लय प्रेम होतो सगळे पायलॉन कंपनी त्याने घेतलेली त्याने आता बसतो मी सांभाळायचं आपल्याला गेले तर समजा की आजोबा गेले तर भाय असा भाईच आपल्याला सांभाळ या ठिकाणी सुंदररावजी सोळंके साहेब त्यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी कुस्त्या पार पडल्या त्यांचा वारसा पुढे जी सोळंके जयसिंग भाया सोळंके मा हो या ठिकाणी चालवत आहेत माननीय प्रकाश सोळंके ही या महारा माजल्या मतदारसंघामध्ये विविध कुस्ती स्पर्धासाठी त्यांचं या ठिकाणी मार्गदर्शन असतं सहकार्य असतं आज या ठिकाणी या कुस्ती स्पर्धा पार पडल्या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एक